मित्रांनो, अनेक वेळा आपल्याला एखाद्या कामात रस नसतो, त्यामुळे आपण ते काम पुढे ढकलत राहतो. पण जेव्हा ते काम अत्यंत आवश्यक होते तेव्हा आपण ते आपल्या इच्छेविरोधात करतो. आज मी तुम्हाला असे प्रभावी तंत्र सांगणार आहे ज्यामुळे तुम्ही तुमचे काम वेळेवर पूर्ण करू शकता आणि तुम्हाला त्यात जास्त रसही वाटेल. हे तंत्र खूप सोपे आहे. तुम्हाला तुमचे काम पंचवीस मिनिटाच्या चार ब्लॉक्समध्ये विभागायचे आहे. प्रत्येक पंचवीस मिनिटाच्या ब्लॉकनंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. चार ब्लॉक्स पूर्ण झाल्यानंतर पंधरा मिनिटाचा मोठा ब्रेक घ्या. हे तंत्र pomodoro technique म्हणून ओळखले जाते. चला आता आपण समजून घेऊया हे तंत्र कसे वापरायचे. समजा तुम्हाला तुमच्या बागेची देखभाल करायची आहे आणि तुमच्याकडे दोन तासाचा वेळ आहे, तर पहिला टायमर पंचवीस मिनिटासाठी सेट करा आणि बागेतील तण गवत काढायला सुरुवात करा. बागकामाचे साहित्य जसे की तण काढण्यासाठी लागणारी साधने, हातमोजे, बकेट्स वगैरे सर्व तयार ठेवा. या पहिल्या पंचवीस मिनिटात फक्त तण काढण्याचे काम करा. बागेतील तण व गवत काढल्याने मातीची सुपीकता सुधारते आणि रोपांना आवश्यक असणारी जागा मिळते. पंचवीस मिनिटांमध्ये फक्त तण काढण्यावर लक्ष केंद्रित करा. Mobile, T V, social media व इतर कोणत्याही डिस्ट्रक्शन पासून दूर राहा. या वेळेत फक्त तण काढून स्वच्छता करण्याचे काम करा. कामाच्या या पहिल्या ब्लॉकमुळे तुमच्या बागेतील पहिला टप्पा पूर्ण होईल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. पंचवीस मिनिटांनंतर पाच मिनिटाचा ब्रेक घ्या. या ब्रेकमध्ये तुम्ही उठून चालू शकता, पाणी पिऊ शकता, थोडी स्ट्रेचिंग सुद्धा करू शकता. या छोट्या विश्रांतीने तुम्हाला ताजेतवाने वाटेल आणि पुढील कामासाठी ऊर्जा मिळेल. हा ब्रेक आवश्यक आहे कारण तो तुम्हाला शारीरिक आणि मानसिकदृष्ट्या विश्रांती देतो. त्यानंतर दुसरा टायमर पंचवीस मिनिटांसाठी सेट करा आणि पुन्हा बागेतील झाडांची छाटणी करायला सुरुवात करा. झाडाच्या फांद्या, जुनी पानं आणि अनावश्यक भाग छाटण्यास लक्ष केंद्रित करा. ही छाटणी झाडांच्या वाढीसाठी फायदेशीर असते आणि तुमची बाग अधिक सुंदर दिसते. त्यानंतर पाच मिनिटाचा अजून एकदा ब्रेक घ्या. आता तुम्ही थोडा आराम करू शकता किंवा दुसऱ्या कामाबद्दल विचारही करू शकता. आता तिसऱ्यांदा टायमर पंचवीस मिनिटांसाठी सेट करा आणि या पंचवीस मिनिटांमध्ये झाडांना पाणी द्यायला सुरुवात करा किंवा खत टाका. यावेळी तुम्ही झाडांच्या देखभालीसाठी आवश्यक असणारी इतर कामे सुद्धा करू शकता. असेच तुम्हाला पंचवीस मिनिटाचे चार ब्लॉक्स पूर्ण करायचे आहेत. पंचवीस मिनिटाच्या चार ब्लॉक्स पूर्ण केल्यानंतर पंधरा मिनिटाचा मोठा ब्रेक घ्या. या ब्रेकमध्ये तुम्ही थोडं रिलॅक्स करू शकता. लहानशी झोप सुद्धा घेतली तरी चालेल, पण ती जास्त वेळाची नसावी. हा ब्रेक तुम्हाला पुढील कामासाठी ताजेतवाने आणि प्रेरित ठेवेल. मित्रांनो, या पाच पाच मिनिटाच्या ब्रेकमध्ये तुम्ही तुमच्या जागेवरून उठू शकता, फिरू शकता, स्ट्रेचिंग, व्यायाम सुद्धा करू शकता, पाणी पिऊन येऊ शकता, कारण जास्त वेळ बसल्याने आरोग्यावर वाईट परिणाम होतो. जर तुम्हाला वेळ वारंवार सेट करायला अडचण येत असेल तर एक चांगला आणि सोपा उपाय म्हणजे पोमोडोरो ॲप्लिकेशन. या ॲपवरून तुम्ही अगदी सोप्या पद्धतीने या तंत्राचे पालन करू शकता. या ॲपचे मी कोणतेही प्रमोशन करत नाहीये, मी ते स्वतः वापरतो म्हणूनच मी तुम्हाला सुचवतोय. मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल की हेच तंत्र का वापरावे, कारण हे तंत्र खूप सोपे आहे, ते तुम्ही अगदी सहजरित्या शिकू शकता आणि यासाठी कोणती महागडे गॅजेट घेण्याची सुद्धा गरज नाहीये. पंचवीस मिनिटे ही कमी वेळ असल्याने लक्ष विचलित करणे जरा कठीण होते, त्यामुळे तुम्ही पूर्ण लक्ष केंद्रित करून काम करू शकता. अभ्यासात असे दिसून आले आहे की कामाचे छोटे भाग केल्याने ते करणे अगदी सोपे होते. मोठे काम एकाच वेळी करण्याचा प्रयत्न केला तर कंटाळा येतो आणि काम पुढे ढकलणे सुरू होते. अशा प्रकारे pomodoro technique वापरून तुम्ही तुमच्या कामात सुधारणा करू शकता. हे तंत्र विद्यार्थ्यांसाठी, नोकरदारासाठी आणि गृहिणींसाठी देखील उपयुक्त आहे. जर तुम्हाला हे तंत्र उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.